पहिल्याच पावसानं पुणेकरांची दाणादाण उडालेली पाहायला मिळाली. विजांच्या कडकडाटासह शहरातील विविध भागात मुसळधार पाऊस पडला. शहरातील अनेक भागात ढगफुटीसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. पावसामुळे पुण्यात 31 ठिकाणी झाड पडल्याच्या घटना घडल्या आहेत. बहुतेक रस्त्यांवर कमरेपर्यंत पाणी तुंबल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. वडगाव शेरीमधील अनेक भागात घरात पाणी घुसल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पुण्यात अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं दिसून आलं. अनेकांनी लागलीच पावसापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी आडोसा घेतला होता. 11 जूनपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. दरम्यान गेल्या 3 दिवसांपूर्वीही पुण्यात ढगफुटीसदृश्य पाऊस झाला होता. शहरातील धानोरी, कात्रज, विमाननगर परिसरात पावसामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालं होतं. शहरात कमी वेळेत जास्त पाऊस झाल्यानं बघता बघता रस्त्यांना नदीचं रूप प्राप्त झालं. दरम्यान या पावसानंतर जिल्हा प्रशासन व मंत्री chandrakant patil आणि खासदार मुरलीधर मोहोळ यांनी महत्त्वाचं आवाहन केलंय. पुण्यावर उंच ढगांची निर्मिती सुरू असून कमी वेळात अधिक पाऊस झाल्यानं काही ठिकाणी फ्लॅश फ्लडसारखी स्थिती आहे. तसंच झाड पडणं, भिंती पडणं, घरांमध्ये पाणी शिरणं आदी घटना शक्य असून पाणी ओसरेपर्यंत घराबाहेर पडू नये असे आवाहन पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांनी केलं आहे. पुण्यातील पहिलाच पाऊस ढगफुटीसारखा झाला असून पुण्यातील अनेक भागात पावसामुळे पाणी साचलंय. महापालिकेची सगळी यंत्रणा कामाला लागली आहे. या ढगफुटी सदृश्य परिस्थितीत प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. नागरिकांनी काळजी करू नये, या सगळ्या नुकसानाची भरपाई केली जाणार असल्याचं मंत्री आणि कोथरूडचे आमदार chandrakant patil यांनी म्हटलंय.
मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रशासन आपल्या परीने सगळे प्रयत्न करतायत. आपण कोणतीही काळजी करू नका. जे जे नुकसान होईल त्याची नुकसान भरपाईसुद्धा शासनाकडून दिली जाईल. परंतु कुठे कुठे असा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे तो प्रशासनाला प्रोॲक्टिव्हली कळेल, स्वतःहून कळेल. पण आपणही जे हेल्पलाईन नंबर देतो आहोत त्या हेल्पलाईन नंबरला संपर्क करावा.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून याविषयीची माहिती घेतली. जनजीवन पूर्वपदावर आणण्यासाठी तसेच विस्कळीत झालेली वाहतूक तातडीने सुरळीत करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. या काळात नागरिकांनी शक्यतो घराच्या बाहेर पडू नये, नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहनही अजित पवार यांनी केलंय.